इत्तेहादुल मुस्लिमीन आमचे अध्यक्ष आणि खासदार माजी इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे भागाचे नगरसेवक, माजी सभापती, रुग्णसेवक, समाजसेवक, अनेक चांगले उपक्रम करणारे माझे बाबा मिस्त्री, खास त्यांच्या हस्ते मी उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे जे राजकीय एवढं नसताना सुद्धा एक समाजसेवक, रुग्णसेवक म्हणून आम्ही खास त्यांना बोलून त्यांच्या हस्ते नागरिकांना ज्याचं नाव इम्तियाज आहे असे अनलिमिटेड जिल्ह्याचे असो, शहराचे असो, या महाराष्ट्राचे असो, सगळ्यांना आम्ही 5 लिटर मोफत पेट्रोल देत आहे आणि 500 रुपयाचं औषध मोफत आणि 101 महिलांना पाच पाच पत्रे देत आहेत. आरोग्य शिबिर, हिजाबा कॅम्प, रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. आमच्या नेत्याचा वाढदिवस एक चांगल्या पद्धतीने व्हावा या उद्देशाने आम्ही आज कार्यक्रम राबवत आहे.
आमचे महाराष्ट्राचे माजी खासदार इम्तियाज जलील, MIMचे नेते, त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी सोलापुरात साजरा करत असताना शौकत पठाण साहेबांनी असा अतिशय चांगला उपक्रम राबवला तिथं की त्यांच्या वाढदिवसा औचित्य साधून की इथं 100 लोक इम्तियाजाचं नाव आहे त्याला मोफत पेट्रोल, अजून रक्षाबंधन आहे आज. रक्षाबंधन दिवशी 50 महिलांना सुद्धा त्यांनी 500 रुपयाचा पेट्रोल मोफत द्यायचं ठरवलंय. अजून गरिबांना पाच पत्रे देण्याचं सुद्धा, अजून काही लोकांना ज्याला रुग्णांना पैशाची गरज आहे, औषधाची गरज आहे, त्यांना 500 रुपयाचं औषध सुद्धा या ठिकाणी जाहीर केलं. मी खरंच मनापासून शौकत पठाणचं अभिनंदन करतो, कारण एका वाढदिवस साजरा करत असताना आपल्या नेत्याचा की असा उपक्रम की लोकांच्या, नागरिकांना काय तर त्याचा फायदा व्हावा, मोठमोठे जाहिरात न देता, मोठमोठं डिजिटल न लावता की आपण हे पैसा हे गरिबांना जाऊ द्या, गरजूंना जाऊ द्या, ह्या उद्देशाने जे कार्यक्रम आयोजित केले, प्रत्येक नेत्याने असं करावं, माझी अशा त्यांना सूचना आहे. कारण मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथं काम करत असताना शौकत पठाणनी जे कार्यक्रम केले, खरंच मनापासून मला आनंद वाटतोय. कारण आपण जे आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करत आहोत, का करत आहोत, कशासाठी करत आहोत, कुणाला तर फायदा व्हावा, ह्या उद्देश त्यांचा चांगला आहे. खरंच मी आज अशा कार्यक्रमाला मला यायला आवडलं, यासाठी मी या कार्यक्रमाला येऊन प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटन माझ्या हस्ते झाला. मी शौकत पठाणचा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा मनापासून अभिनंदन.